नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoder. तर मित्रांनो, ग्रँड प्रीमियरच्या सोहळ्यामध्ये स्टेजवरतीच एक वादाची ठिणगी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. वेल, ती वादाची ठिणगी इन्फ्लुएन्सर्स वर्सेस ॲक्टर म्हणजेच निखिल दामले आणि कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर यांच्या दोघांमध्ये पाहायला मिळाली. वेल, ती ठिणगी कशामुळे पेटलेली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, त्या ठिकाणी रितेश देशमुख या दोघांचं इंट्रोडक्शन करत असतात स्टेजवरती आणि बोलतात की एकीकडे आहे ॲक्टर आणि एकीकडे आहे इन्फ्लुएन्सर. ॲक्टर्सला इन्फ्लुएन्सर्स आवडत नाहीत तर इन्फ्लुएन्सर्सला ॲक्टर्स आवडत नाहीत. याच्यावरती त्या ठिकाणी अंकिता म्हणते, मी ॲक्टर्सवर रागवलेली नाही आहे. माझं म्हणणं हेच आहे की ॲक्टर्स आणि इन्फ्लुएन्सर्स यांच्यामध्ये जे लोक दरी निर्माण करतात असे लोक मला आवडत नाहीत, कारण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं त्याची कला सादर करत असतो. वेल, याच्यावरतीच निखिल बोलला की मला असं म्हणायचं आहे की एखादा इन्फ्लुएन्सर ज्याला ॲक्टर व्हावं वाटतं आणि तेवढं त्याच्याकडे टॅलेंट नाही आहे, पण फक्त त्या व्यक्तीकडे फॉलोअर्स खूप आहेत म्हणून त्या व्यक्तीला जेव्हा ॲक्टर म्हणून घेतात आणि एखाद्या चांगल्या ॲक्टरला घेतलं जात नाही कारण त्यांच्याकडे फॉलोअर्स नसतात, तेव्हा कुठेतरी खटकतं. तेव्हा अंकिता उत्तर देते की मला हेच आवडत नाही की तुम्ही कम्पेअर करताय, आमच्याकडे टार्गेट ऑडियन्स आहे जो तुमच्याकडे नाही आहे. तर अशी वादाची ठिणगी या स्टेजवरती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. वेल, घरामध्ये काय होतं हे पाहणं खूप उत्सुकतेचं ठरणार आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं या भांडणामध्ये, तुम्ही कोणाच्या साईड आहात, ॲक्टर की इन्फ्लुएन्सर्स? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.